एकोणीसशे बासष्ट आहे.
सर नमस्कार, महाराष्ट्रनामाच्या या लाईव्ह चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. सर, हा एकोणीसशे बासष्ट साली हा पूल बांधलेला आहे, असा एकोणीसशे बासष्ट साली.
बासष्ट बासष्ट
तर त्याच्यामध्ये आता कुंडमळा या ठिकाणी जो अपघात झाला दोन तीन महिन्यापूर्वी मावळामध्ये, त्याच्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयाकडनं आदेश आलेले आहेत की पुणे जिल्ह्यात जेवढे काही पूल आहेत त्या सगळ्या पुलांचं स्ट्रक्चर ऑडिट झालं पाहिजे असे आदेश होते. हा पूल कुणाकडे आहे सर, हे सांगू शकताल का?
आदेश होते म्हणूनच आम्ही ते स्ट्रक्चर ऑडिट करायला घेतलं होतं काल.
काल
हा, स्ट्रक्चर ऑडिट सुरू असताना ते निदर्शनास आलेलं आहे. आता
पण याला तर तीन महिने झाले सर, नव्वद दिवस उलटून गेले.
प्रोसेस असतो ना त्याचं.
टेंडर काढणे हे करणे,
बाकीचं पुणे शहरातलं पूर्ण ठिकाणी काम चालू नाही इथं.
ओके ओके
त्यामुळं काल दोन दिवसापासून चालू, दोन दिवसापासून कधी ऑडिट चालू केलं सर आपण त्या ऑडिट हडपसरच्या भागात कालपासून
काल कालच झालं काम सांगितलं.
अच्छा, ऑडिट सुरू झाला आणि तो भाग खचला असं म्हणायचं तुम्हाला.
कालपासून सुरू आहे. नाही नाही ऑडिट करताना ते निदर्शनास आलेलं आहे, भाग असलेला आहे. त्यामुळे आता आपण लगेच तातडीने आज हजर झालो, त्याचं कन्सिडर बोलवलंय. त्याचं फर्स्ट रेमेडीज काय करता येईल का बघतो आम्ही तात्पुरता. आणि हा ब्रिजचं लाईफ केलेला आहे, तर ते लाईफ आता पूर्ण नवीन करण्यासाठी त्याला प्रोसेस चालू करतो. एस्टिमेट वगैरे त्याचं त्याला बजेट लागेल, ते सगळं आम्ही घेतो. आता फर्स्ट स्टेजला कन्सिडर करून आपण त्याचं हे घेतो, स्ट्रेंथनिंग कसं करता येईल, त्याचं लाईफ कसं वाढवता येईल ते बघतो पहिले. आणि नंतर मग पूर्ण नवीनच तो ब्रिज करायला लागेल, कारण ब्रिज हा जुना झालेला आहे.
अच्छा, आता ह्याची जी ऑथॉरिटी आहे ती कुणाकडे आहे? पाटबंधारे खात्याकडे की तुमच्याकडे? या पुलाची ऑथॉरिटी म्हणजे कुणाकडे, कुणाच्या अंडर आहे हा पूल?
कॉर्पोरेशनकडेच आहे.
कॉर्पोरेशनकडेच आहे. ठीक आहे सर, मला सांगा एखाद्या पुलाची लाईफ ही किती वर्ष असते साधारण?
कमीत कमी पन्नास वर्ष
पन्नास वर्ष. एस ओ पी त्याच्या आपल्या गाईडलाईन ठरलेल्या आहेत त्याच्या आपल्याला.
पन्नास पेक्षा मिनिमम पन्नास म्हणतो
ओके, आता एकोणीसशे बासष्ट सालीचा पूल बांधलाय तर याची लाईफ आहे की संपली आहे?
संपलेले असणार. आता जवळजवळ त्रेसष्ट वर्ष झाले त्याला.
अच्छा, ओके. तर आता आपल्या आता आपल्याला कळालंय की हा पूल धोकादायक आहे. आपली पुढची प्रक्रिया काय राहील किंवा किती दिवसात ह्या गोष्टींचा सर्व उलगडा होऊन नागरिकांना हा पूल?
तर आम्हाला दोन दिवस त्याचा त्याला स्ट्रेंथनिंगचं डिझाईन करायला लागेल. बाकीचं आम्ही लॉंग टर्म म्हणलं त्याला पूर्ण नवीन करायसाठी ते एस्टिमेट करून त्याच्या प्रोसेस आता ते त्याचं हे करायला लागेल, मला एस्टिमेट करायला लागेल, त्याचं प्रेझेंटेशन करायला लागेल, त्याचं बजेट त्याप्रमाणे घेऊन ते काम करायला लागेल.
नवीन पूल बांधणे आणि हे करणे.
अच्छा, ठीक आहे,
असं हे पुणे शहरातले जवळजवळ आता त्यांचे किती तीनशे ब्रिजेस आपण स्ट्रक्चर ऑडिट त्याच्यामध्ये हे आपण ॲडिशनल दिले.
स्ट्रक्चर ऑडिटमध्ये घेतलेले आहे. अच्छा
आमच्या हडपसरच्या भागामध्ये हे त्याच्यामध्ये नाही, तरी आम्ही एक स्वतः आम्ही ऑफिसर जागृत म्हणून आम्ही हे आमच्याकडे चार पाच ब्रिज असं स्वतःहून दिले आम्ही ते. त्याच्यामध्ये आता ऑडिट करताना हे निदर्शनास आलेली बाब आहे. त्यामुळे आता आपण लवकर काम करू त्याच्यावरती आणि लवकर लोकांना रिलीफ होईल त्याचा.
अच्छा सर, दुसरा आणि शेवटचा प्रश्न, याच पुलावर याच जो कालवा आहे, नवीन कालवा, या ठिकाणी सरळ पुढं दोनशे मीटरला गेल्यावर एक पूल आहे जो अजून झालेला नाही आहे. दोन हजार तेरा साली अजितदादा पवार मु- उपमुख्यमंत्री असताना त्याचं मुख उद्घाटन झालं होतं. तो पूल का थांबला याचं काही कारण कळू शकेल आमच्या प्रेक्षकांना?
नाही, मला त्याला माहिती घेऊन सांगायला लागेल, मला माहिती नाही त्याच्याबद्दल, मी माहिती घेऊन सांगू.
ओके, बरं. तसंच उजव्या हाताला पण एक पूल थांबलेला आहे सर, तसाच.
हो, ते लोहिया उद्यान, लोहिया गार्डनच्या वरून लागतो तिथं ॲक्विशनचा प्रॉब्लेम आहे.
हां हां बरोबर बरोबर.
ॲक्विशनचं जागा अजून ताब्यात नसल्यामुळे तिथं काम झालेलं नाही. ॲक्विशन प्रोसेस चालू आहे.
सर, या ठिकाणी डीपी रस्ते नाही आहेत झालेले अजून. तर या हा जो रोड आहे चोवीस तास वाहत असतो, मोठ्या प्रमाणात इकडे नागरीकरण झालेलं आहे.
हो
आता हा जो पुलाचा अर्धवट जो भाग जो आहे तो आपण बॅरिकेड लावून आपण थोडासा हा
हो, जो जुना भाग आहे ना, म्हणजे ब्रिज जुना आहे, त्याच्यावरती आपण कुठले वाहन अलाव करत नाही आपण.
बरोबर. पण आता ती जी वाहतुकीची कोंडी होणार आहे त्याच्यावर तुम्ही कशा उपाययोजना करणार, काय सांगू शकताल आमच्या प्रेक्षकांना?
पर्याय व्यवस्था बघूया, बघतोय आपण पर्याय व्यवस्था करून ट्रॅफिक विभागाशी संपर्क साधून आहे ना, पर्यायी रस्ते असतील त्याच्यावरती आपण त्या बाजूला डायव्हर्ट करायचा प्रयत्न करूया. मीन टाइम मध्ये आपण आता लवकर कसं काम होईल हे त्यासाठी आपण आता डिझाईन घेतो, एक दोन दिवसात होईल ते डिझाईन मध्ये दोन तीन पर्याय त्याला द्यायला सांगितले आपण. जो सोपान चांगला आहे, जास्त दिवसात ब्रिज टिकेल परत अजून त्याला सेलिंग करून, जेणेकरून आपल्याला बजेट हे ते बाकी प्रोसेस करत तो हा काही अपघात होणार नाही, अशा दृष्टीने आपण ते डिझाईन त्याच्यावर घेतो आहे. ते आज आता आता मी आदेश दिले त्यांना तातडीने सर्वे म्हणजे करा. ते डिझाईन त्यांनी बॉम्बेला पाठवलं देखील, लगेच इथला ज्याचा डाटा आहे तो पाठवलेला आहे वरती, तो डाटा त्यांच्याकडे गेल्यानंतर त्याचा डिझाईन मला दुपार संध्याकाळपर्यंत कळेल ते. त्याला एक दोन तीन पर्याय वर्किंग करायला सांगितलं आहे, जेणेकरून ते चांगले पर्याय लवकर होईल आणि चांगले होतील स्ट्रेंथनिंगसाठी त्यासाठी ते आपण त्यांना त्याला सांगितलेलं आहे त्या कन्सल्टंटला.
ठीक आहे सर, धन्यवाद. सर नमस्कार.
नमस्कार.
आपण पुणे महानगरपालिकेमध्ये सेवा केलेली आहे इंजिनियर म्हणून, तर या पुलाच्या बाबतीत आपले काय एक सर्वसामान्य नागरिक म्हणून आपले आक्षेप आहे किंवा काय भावना आहेत आपल्या?
जेव्हा मी पुणे महानगरपालिकेतर्फे कामाला लागलो त्यानंतर माझ्याकडे हा भाग होता स्ट्रीट लाईट्स वगैरे. त्या काळात हा अरुंद पूल होता आणि त्या काळात हा वस्ती वाढत चालली. त्या काळात आपण मागणी केली, सर म्हणजे सरपंच होते, दत्ता बनकर होते, त्यामुळे एक्सटेन्शन एका पुलाचं केलं, दुसरीकडे नवीन पूल बांधला, पण जुना पुलाचं पाडून नवीन बांधण्यात आलाच नाही. मग त्या काळात आपण चला रस्ता चालू झाला, लोकांना त्रास कमी झाला, पण आज मितीला असं झालं की जुना पूल परत त्याचं दगडी बांधकाम सगळं कॉलम निघालेले आहेत आणि त्याचं काम स्ट्रक्चरल ऑडिट नुकतंच त्यांनी केलं होतं, त्यामुळे लक्षात आल्यामुळे हा पूल लगेच बांधण्याचा हे करता येईल. त्याला नागरिकांपेक्षा अधिकारी सदुसष्ट सी खाली हे प्रकरण करू शकतात. अत्यावश्यक सेवा म्हणून हातोहात एका दिवसात मान्यता कमिशनची घ्यायची आणि हे काम करून पूल स्ट्रेंथनिंग करता येईल आणि नंतर ह्याचं बजेट नवीन डिझाईन करून हे पूल बांधणे शक्य आहे बांधून.
आयुक्त जिल्हाधिकाऱ्यांनी आदेश देऊन नव्वद दिवस झाले, या आदेशाला केराची टोपली दाखवली का असा असा आरोप आहे.
नाही नाही, कसं झालंय ऐकून घ्या की आदेश आल्यानंतर आता आमच्या सिटी इंजिनियरनी सुद्धा हे डिक्लेअर केलं होतं आणि पेपरात पण ह्याच्या बाबतीत बातम्या आल्या होत्या की पुणे महानगरपालिकेने ऑडिट चालू केलेलं आहे. याबाबत आमचे जे चीफ इंजिनियर आहेत पावसकर म्हणून, त्यांनी याच्यावर सुरुवात केली आणि असं लक्षात आलं की जेवढे पूल दिलेत त्याचा स्ट्रक्चरल ऑडिट करता करता असा नंबर होता तो का ऑडिट काल झाल्यानंतर ताबडतोब हे लक्षात आल्यावर याची सुरुवात आमच्या इंजिनियर्स लोकांनी केलेली आहे.
सर्वसामान्य नागरिक म्हणून काय मागणी आहे तुमची?
सर्वसामान्य मागणी म्हणून आम्ही मध्यंतरी अजितदादांची जी जनसर्वेक्षण झालं त्या दिवशी मी त्यांना भेटलो आणि ह्याला पॅरलल रोड दक्षिणोत्तर करणे आवश्यक आहे याबाबत त्यांना आग्रह विनंती केली. मग त्यांनी आयुक्तांना सांगितलं यांना वेळ द्या, यांचं काय म्हणणं आहे ते बघा आणि त्याप्रमाणे यांच्याकडून माहिती घेऊन कार्यवाही करा.
आपण गेल्या अनेक वर्षापासून आधार प्रतिष्ठान नागरिकांचं चालवत आहे. या रस्त्याच्या बाबतीत अनेक आंदोलन आपण केलेले एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून. हा काल जो ढासळलेला आहे पूल, त्या ठिकाणी आपलं काय म्हणणं आहे? नागरिकेच पुणे महानगरपालिकेची कु कुचराई आहे की जिल्हाधिकाऱ्यांनी आदेश देऊन सुद्धा नव्वद दिवस उलटून गेलेले आहेत, त्यांना नागरिकांची काळजी नाही आहे का, असा एक आरोप होतोय पुणे महानगरपालिकेवर. सर्वसामान्य नागरिक म्हणून तुमची काय प्रतिक्रिया आहे पहिली?
हा जो पूल आहे हडपसर गाव आणि ससानगरला जोडणारा हा नव्या कॅनलवरचा पूल गेली त्रेसष्ट वर्ष झाले जुना आहे. मध्यंतरी मावळ भागामध्ये एक पूल वाहून गेला. पूल वाहून गेल्यानंतर जीवितहानी झाली. त्यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी आदेश दिले होते की सर्व पुलाचे स्ट्रक्चरल ऑडिट करा. आता या पुलाचे नक्कीच ऑडिट झालेले नाही, कारण आपण पाहतो की पूल किती खचलेला आहे. स्ट्रक्चरल ऑडिट झाले असते तर पुणे महानगरपालिकेने नक्की याची वाट पाहिली नसती, हा पूल खचायची. तर आम्हाला असं वाटतं की पुणे महानगरपालिका प्रत्येक गोष्टीमध्ये नागरिकांच्या जीविताशी खेळायचा प्रयत्न करत आहेत. कारण का तर प्रत्येक वेळी जर तक्रार आपण तक्रार केली तर ते कुठल्याही गोष्टीची दखल लगेच घेत नाहीये. या ठिकाणी आपण पाहिले तर अनेक ठिकाणी होल असतात, ते होल आरपार दिसत आहेत. अनेक जणांनी तक्रार केलेली आहे की होल पण आरपार दिसत आहे, पूल जुना आहे, थोडंसं तुम्ही त्याच्याकडे दूर लक्ष करून पहा आणि लवकरात लवकर नवीन पुलाची व्यवस्था काहीतरी तजवीज करा. पण यांनी काही दुर्लक्ष, त्यांनी पूर्णपणे दुर्लक्ष, साफ दुर्लक्ष केलेलं आहे. तर पुणे महानगरपालिकेविषयी आम्हाला अशी शंका येते की नागरिकांची जीवितहानीवर जी वाट पाहत आहेत का ते, कारण का तर गेले त्रेसष्ट वर्ष जुना पूल आहे दादा, आणि बघा तुम्ही त्याची अवस्था, आणि गटारगंगा झालेली आहे, जवळपास गटारगंगा झालेली आहे.
अगदी बरोबर, अगदी बरोबर. आपण पाहतोय हे बघा एकोणीसशे बासष्ट, प्रेक्षको एकोणीसशे बासष्ट सालची इथं पाटी लावलेली आहे. आता आपण बघणार आहोत की हा पुलावर, ज्या पुलावर हा पिलरवर उभा आहे पूल, तो पुलाचा अर्धा भाग जो आहे तो पूर्णपणे ढासळलेला आहे, हे पाहताय. आणि महानगरपालिकेचं अजिबात लक्ष नाही आहे या ठिकाणी पण बघा, हे पूर्ण हा पण दुसऱ्या पिलरचा पण भाग जो ढासळलेला आहे. स्ट्रक्चर ऑडिट झाला असतं तर शंभर टक्के ह्या गोष्टी कळाल्या असत्या. आता पालिकेचं स्वच्छता घनकचरा विभाग नक्की काय करतो याच्यावर देखील आपण खूप साऱ्या बातम्या केल्या होत्या. तर हे काम करतो का? हे बघा, हे कचरा बघा, म्हणजे याला या कचऱ्यासाठी हडपसरकर जबाबदार आहेत का तेवढेच, याबाबत काय म्हणायचं आपल्याला?
नाही नाही नक्कीच नक्कीच पुणे महानगरपालिकेबरोबर बेजबाबदार नागरिक सुद्धा जबाबदार जबाबदार आहेत त्याला, कारण आपण पाहतो की खाली किती कचरा झालेला आहे, कचरा झालेला आहे.
बरोबर बरोबर बरोबर
पुणे महानगरपालिकेने थोडीफार व्यवस्था केली होती, पण तुटपुंज्या स्वरूपात आता गणपती विसर्जन झाले त्यावेळी तुटपुंज्या स्वरूपामध्ये त्यांनी व्यवस्था केलेली होती. किती गणपती बसत आहेत, किती गणेशोत्सव साजरे केले, तर त्या प्रमाणात त्यांची ती ती सुद्धा व्यवस्था नव्हती कचरा व्यव कचरा व्यवस्थापनाची. तर त्याच्यामुळे पुणे महानगरपालिका आणि महा आणि बेजबाबदार नागरिक हे दोन्ही या गोष्टीला जबाबदार आहेत असं मला म्हणा असं माझं म्हणणं आहे.
जबाबदार.
तर नागरिक कचऱ्याची व्यवस्था व्यवस्थित पाहत, कचऱ्याची विल्हेवाट व्यवस्थित नागरिक पण पाहत नाही आणि पुणे महानगरपालिका व्यवस्थित त्याची दखल पण घेत नाहीत असं मला असंच माझं
पण या ठिकाणी आपली काय मूळ मुख्य मागणी आहे आता?
आमची मुख्य मागणी अशी आहे की हा पूल लवकरात लवकर नागरिकांसाठी सुरू कर, नवीन पूल तयार करून नागरिकांसाठी सुरू करावा. तर हाच मुख्य पूल हडपसर आणि ससानगरमध्ये रहदारीला रहदारीसाठी उपयुक्त आहे. तर याच्या ठिकाणी नवीन पूल करायचं म्हटलं की याच्यासाठी या ठिकाणी नवीन बजेट लागेल. त्या बजेटला आता किती महानगरपालिका किती वेळ लावतील, किती काय किती कालावधी लागेल याची वाट पाहावी लागेल. कारण पुणे महा आमची फक्त एवढीच विनंती आहे महानगरपालिकेला की लवकरात लवकर त्यांनी हा पूल सुरू करावा, कारण जेणेकरून नागरिकांची वाहतूक कोंडी या ठिकाणी कायमची होत असते. ससानगर आणि हडपसरमध्ये पाहिलं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे, या ठिकाणी कायमची वाहतूक कोंडी असते, वाहतूक कोंडी असते.
परवा दिवशी अजित पवारांचा दौरा झाला, त्या दिवशी चकचक चक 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 सगळं दाखवलं. एखादा घरी पाहुणा येणार असेल, आपल्या मराठी भाषेत म्हणे, तर अख्खं घर चकचक होतं. परंतु पाहुणा गेल्यानंतर जी परिस्थिती असते ना ती खरी पाहण्यासारखी आहे. पाहुणा गेलाय आणि आज ह्या हडपसरच्या पुणे महानगरपालिकेचा नागडा उघडा कारभार, भोंगळ कारभार हा जो तो उघडकीस आलेला आहे. गेल्या अठ्ठावीस वर्षामध्ये या ठिकाणी जे पुणे डीपीचे रोड आहे त्याची अवस्था काय आहे, आज इथून दोनशे मीटरवर तुम्ही पाहू शकता. तुम्हाला माहिती आहे डी मार्टच्या पुलाचं उद्घाटन स्वतः दादांनी केलं होतं. आजही त्या पुलाचं काम जे आहे ते अर्धवट आहे. त्या पुलाच्या बाबतीत आपलं काय म्हणणं आहे? याच्या या, या, यासाठी आपण अनेक वेळा आंदोलन देखील केलेले आहेत.
आता परिस्थिती अशी आहे की हडपसरकरांचा या उद्घाटन पुलांच्या उद्घाटनावर किंवा रस्त्याच्या उद्घाटनावर विश्वासच राहिलेला नाही. सय्यदनगर ससानगरचा पूल म्हटलं की त्याचे बारा ते पंधरा वेळा उद्घाटन झाली पण काही झालं नाही. तो पूल आपण पाहिले वाहतूक कोंडी तशीच होती. त्याच्यानंतर दोन भुयारी बोगदे आले, त्याच्यामुळे थोडीफार वाहतूक कोंडी सुरळीत झाली. या पुलाचं सांगायचं म्हटलं कॅनलच्या प पलीकडच्या तर गेले पंधरा वर्षापूर्वी, बारा ते पंधरा वर्षापूर्वी मी तो रस्ता होण्यासाठी मी जवळपास दीड वर्ष आंदोलन केली होती मंत्री मार्केट रस्ता होण्यासाठी. त्याच्यानंतर महानगरपालिकेचे लोक मी आंदोलनाला बसल्यानंतर त्यांनी माझ्याकडे आले होते. त्यावेळी मी त्यांना मागणी केली की हा तुम्ही पूल तयार झालेला आहे, तर हा रस्ता तयार झालेला आहे, तर तुम्ही पुढचा नवीन कॅनलवर पूल टाकून तो पूल ग्लायडिंग सेंटरला जोडा, म्हणजे याला एक पर्यायी रस्ता ससानगरला तयार होईल. तर त्याच्यानंतर पंधरा वर्ष झाले अजून त्यांनी काहीच लक्ष दिलं, फक्त हो म्हटले ते. त्याच्यानंतर काही काहीच दुर्लक्ष केले त्यांनी. त्यावेळी मिनिमम बारा ते वीस झोप झोपड्या त्या ठिकाणी होता, आता शंभर ते दोनशे झोपड्या झालेल्या त्या ठिकाणी आहेत. आता या दोनशे झोपड्या उठवणार कशा आणि पूल होणार कसा याची सुद्धा आम्हाला नक्की शंका येते.
पुणे महानगरपालिका मला नाही वाटत की याची काही दखल घेईल.
आता आपण ससाणे नगरला गेल्यावर हा जो मुख्य रस्ता जो आहे, या मुख्य रस्त्यावरचं भर पावसात डांबरीकरण केलं. त्यावेळेसुद्धा आम्ही बातमी केली होती, या पावसातलं डांबर किती दिवस टिकणार. आज आता आपण पाहिलं तर दोन फूट पडेल एवढी ते त्याला खड्डे पडलेले आहेत. या खड्ड्यांना जबाबदार कोण आहे? तो ठेकेदार आहे की अधिकारी आहे? आपल्याला काय म्हणायचं आहे?
नक्कीच महानगरपालिका आहे आणि त्याचे ठेकेदार सुद्धा आहेत. कारण मी तुम्हाला एक माझा अनुभव सांगतो. गेल्या दीड महिन्यापूर्वी मी ससानगरला रस्ता चालू होता ड्रेनेज लाईनसाठी. त्या रस्त्या रस्त्यामुळे डा रस्त्याला खड्डे पडले होते. ते खड्ड्याची मी तक्रार पुणे महानगर क्षेत्रीय हडपसर क्षेत्रीय कार्यालयामध्ये केली होती. माझ्याकडे अजून पुरावा आहे. त्यावेळी तिथं डांबर टाका सांगितलं होतं की नागरिक कर भरतात, डांबर टाका सांगितलं होतं. पण त्या ठिकाणी अजूनही डांबर शिवाजी महाराज पुतळ्याच्या समोर जे दुकान आहेत, बारा दुकान आहेत जवळपास, तर त्या ठिकाणी पाच दुकानांच्या पुढे डांबर टाकलं. त्याच्यानंतर गेली सात ते आठ दुकानं तशीच आहेत. आणि मी महानगरपालिकेकडे वारंवार तक्रार करतो की तिथं तुम्ही सुद्धा डांबरीकरण करा, कमीत कमी पाऊस नसल्यानंतर डांबरीकरण करा. पण डांबरीकरण ते काही करत नाही. पण त्यांना अचानक जाग आली, पाऊस आला, कुठं पाणी साठलं, कुठं बातमी होऊ नये, कुणी नागरिक आपल्याला बोलू नये म्हणून त्या ठिकाणी येतात आणि डांबरीकरण करतात भर पावसामध्ये. ते डांबरीकरण आठ ते दहा दिवसामध्ये परत वाहून जातं. आणि अशा प्रकारे मला तर वाटतं की ते मलई खायचा व्यवसाय त्यांचा सुरू आहे का कोणा ठाऊक, अशी शंका येते.
शंभर टक्के शंभर टक्के या मलई खा खाण्याच्या प्रकारामुळं नागरिकांचे जीव धोक्यात आलेले आहेत.
कारण ते डांबर ते.
धन्यवाद, आपण आपली प्रतिक्रिया दिली. महाराष्ट्रनामा लाईव्ह थेट हडपसर.